मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. त्यानिमित्ताने मी प्रथमतः त्यांना अभिवादन करतो आणि आपणा सर्वांना जय भीम. दृश्यामध्ये आपण पाहत आहात वाशिम जिल्हा येथील भीम जयंती सोहळा. दृश्यामध्ये धम्मबांधव हातामध्ये ध्वज घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता येताना धम्मबांधवांनी जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, तर काही ठिकाणी अल्पोपहाराची सुद्धा व्यवस्था केली आहे. धम्मबांधव अत्यंत शिस्तबद्ध रांगेत जाऊन डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करीत आहे व जय भीमच्या घोषणा देत आहे. धम्मबांधवांनो, जय भीमचा नारा प्रथमतः कोणी दिला आपणास माहीत आहे का? नसेल तर आज आपण जाणून घेऊ या. धम्मबांधवांनो, जय भीमचा नारा सर्वप्रथम बाबू हरदासांनी दिला. दलिताचे स्वाभिमान जागून इतिहास लिहिला. समतेचा दीप पेटून दिली नवी दिशा. त्यांच्या कार्यानेच झाला समाजाचा विकास. जय भीम म्हणजे अन्यायाशी झुंज, सामर्थ्यशाली बंड, स्वातंत्र्याचा स्वाभिमान, समतेचा अभिमान, बंधुत्वाचा ध्यास. जय भीम म्हणजे क्रांतीची ज्वाला, हक्काचा नारा, बंडाचा झेंडा अन बौद्धमय भारताचा विकास. इथे फक्त नावासाठी देव झाले, पण एका भीमामुळे आम्ही मानव झालो. आज धुळीतून उभं राहून आकाश झालो. हे भीम बाबा, आम्हाला वाचवलं तुम्ही. या निष्ठुर जगाने आम्हाला टाकलं, पण तुम्ही आम्हाला जवळ केलं. राजा येतोय संविधानाचा, भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भीम, जय भीम.
तुम्हाला काहीच करता येणार नाही, काहीच करता येणार नाही. कृपया आपण बसा. हे मुद्रा करता कार्यकर्ता.
पद्धतीने आपण सर्व खाली बसले आहे, आपण सगळं आहेतच आहे, पण तरी सुद्धा आपण खाली बसले तर आपल्याला या सगळ्या याच्यामध्ये पुस्तकं आम्ही आज बनवलेले आहेत.
रामदास आठवले गट रिपाई पक्षाचे जिल्हा अध्यक्ष तेजराव वानखडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून धम्मबांधवांना भारतीय संविधान पुस्तिकेचे वाटप केले. त्यांचे म्हणणे असे होते की डॉक्टर बाबासाहेबांनी आपणाला वाचायला सांगितले ना की नाचायला. करिता त्यांनी संविधान पुस्तिकेचे वाटप करून संविधान वाचण्यास सांगितले व इतरांना संविधानाविषयी जागृत करावे हा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना व धम्मबांधवांना दिला. विशेष म्हणजे त्यांनी विद्यार्थ्यासाठी डिजिटल लायब्ररी स्थापनेचा मानस आहे व तो लवकरच पूर्ण होईल असे स्पष्ट केले.
फोटो काढा. इकडं पहा.